इकडे
माहिती नाही, मागून या.
नाही हो, व्हिडिओ काढता येते.
हे काय होतं?
त्याला अमोलला दाखव.
कुणाला?
काढ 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 वरतूनच काढ. ए इथंच राह, इथंच राह. आहे काढ.
काय आलं आतापासूनच?
हे बाबू, तू उगाच हे काढलंस आणि माझ्या
वर मध्ये काय येणार आहे?
काय कवर मध्ये सर्व दिसतंय, क्लिअर दिसतंय.
अरे एवढंच बघितलं साहेब, बाय पुढं अजून केवढा केवढा बघायला.
वरती झाडाला तिकडे अजून ती बोलते वा.
स्वर्ग स्वर्ग अरू.
नाईस.
सोबत जाऊन त्याच्या लगेच
डायरेक्ट वर जातील वर.
आणि ते वर जायचं आहे.
बाबा उडी मारलो लगे पटकन, तुम्हाला उडी मारेल.
इथं बघ.
अरे वरती जोश कुठं आहे तुमचा?
आवतो जोश
कुठं आहे जोश तुमचा? अरे
केळ्यामध्ये गेला.
तुमचा जोश कुठं आहे?
आवतो जोश केळ्यामध्ये गेला.
तू काय
अच्छा मग अरे
वाव
राहुल चल काय
केळी खाता.
चला. आपल्या मागे झालं ना, सर्व पुढे गेलेत ना
ए बाबा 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 अजून भरपूर आहे.
आपले सर्व बॉईज मध्ये कुठे गेली?
हे एवढंस पण नाही, हे हे बघ इथपर्यंत आहे, अजून भरपूर आहे.
तुम्ही जाऊ ना, मी इथं बसून वाट.
सुरुवात आहे, सुरुवात. हाव जोश पोचले अर्धे पुढं.
असे पहिलं असं काही नव्हतं, पहिलं असं साईडनं पहिलं काही नव्हतं.
इकडून चालू आहे, इकडून
हां तेच म्हटलं, पहिलं असं साईडनं काही नव्हतं. ह्याला कोणी आता प- हे असं सर्व करून ठेवलं, सपोर्ट दिलाय खूप.
माझं तर गरम गरम व्हायला लागलं.
हम्म?
गरम व्हायला लागलं.
खरं तर ॲक्च्युली काढायला पाहिजे, म्हणजे ह्याच्या अजून गरम होतं. वा ते वरून मस्त वाटतं ना. राहुल दा फोटो नाही काढायचा आहे, चालायचं आहे, चल. हे
चांगला आहे, एवढा पण नाही फाटला. खांद्यावर नाही. टोपी नको बोल ना, टोपी नको बोल ना, टोपी नाही चांगला फोटो, टोपीमध्ये चांगला फोटो नाही.
पुढे गेले, आपण मागे राहिलोय.
नमला पकड.
दमलो काय मेल्या? जड आहे की काय त्यामध्ये?
नाही.
त्यामध्ये काय आहे?
काय भेळ वगैरे आहे अजून काय?
आणि अजून
चल रे बोपल्या. आपला ड्रायव्हर
ओंकार आणि अनिल बोल.
हो मका पार्सल.
काय माका तुका नको.
अजून तरी किती राम असेल ना?
मला इथं दिसते बघा. हो, जाताना दिसतोय.
आवाज जाताना दिसला.
काय बोलतो?
ये आमल्या.
ही काढायची ये देवा थांब बाबा, येताना पण दिस ग, आंघोळ
हे का मामा?
हा काय तर
जाताना पण दिस. ते अमोल कुठे गेला? हा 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 हा. समजा की अमोल.
ए विक्रम, त्या मॅडम ना सोबत आणलास आणि एकट्याना मागं ठेवतोस.
पूर्ण खाली खत्री वाटतो ना. आला होतास ना पहिला इकडे? इकडे पहिल्यांदा आला होतास ना? अजून किती राम आहे?
यांच्या युक्ती येणार काय ग का?
<laughs>
हो वा. घेऊनच या पाहिजे, त्याने आणलं एवढं लांब ना त्याने.
हा हा असा रो अजून कितीपर्यंत आहे?
हा चांगला आहे.
अजून अजून कितीपर्यंत आहे? अजून अजून पुढे खूप आहे काय?
अमोल ये इकडं पुढे पुढे.
दमले दमले.
अजून खूप पुढे आहे.
युगत मांडली.
मांडली.
युगत मांडले.
चल बस बस बस, चला चला चला.
अजून बघ अजून कुठे परत ती, अजून खूप लांब जायचं.
ये बापरे, ते बघ तिथे बघ,
काय आहे ते बघ, बघ काय आहे ते बघ.
पाणी येतंय तिथून.
कॅमेरा आपण चाललोच नसतो.
हम्म
हा डुबलो ना तिथं, आपण झुप करून पाठी जाऊ.
ह्याच्यावर मी कसं पण पाय टाकू शकतो. मग
तुम्हीच थांबताय.
पाण्याची मागणी मोठ्या प्रमाणात होत आहे.
चला रे, काय आहे, चल चल चल.
हो दमलेलो नाही मी.
नाही जमलंस ना कशाला?
आणि मी एवढा वेळ आहे. चला भाविकांनी गर्दी करू नका. हा तिकीट आहे मध्ये.
उचल तिला.
भाई जब तक तेरा।
ये ये आता ये. तुझ्या पकडणार आता.
हा का पाणी आहे, झरणाच आहे पूर्ण. हे बाबा नो दारू हा शब्द इथे नाही
हे वापरायचंच नाही अजिबात, वापरायचंच नाही. हा बघ, हा बघ, हा बघ, बारका बघ
बायो. हा घे, थांब थांब घे.
तुषार, तो तुझ्यावरतीच आहे.
हा तुम्हाला मराठी लोकांना प्रश्न विचारलो का आपण? मला मराठी जमत नाही. हा अरे मस्त व्यवस्थित व्हिडिओ बनल ना बाबा क्यों ना.
ए तुला पाणी पाणी करते तो थांब ना, इथं आहे ना पाणीवाला. चार भाषा करू शकत नाही तुम्ही. हा मग तोच पाणी पिया आता इकडे आहे.
हे चला अजून आपल्याला बराच
चला चला पटपट पटपट.
फाईन लागेल.
असं बुवा नाही झाला.
अमोल या अमोल अमोल
ए चला ए चला ए चला.
ए नाही ए इकडे रेकॉर्ड सर्व, इकडे सर्व रेकॉर्ड होत आहे, इकडे सर्व रेकॉर्ड.
फोटो काढतो बीएमसी ला पाठवतो. हो ना. ए चले आना पहिले. हिंदी बोलते
हिंदी बोलते हैं ना, कुछ भी बोलते
मराठी. अरे एक नंबर, यांच्यावर व्हिडिओ बनवू शकतो आपण.
मराठी पण बोलतो.
थोडीशी मराठी.
चालेल चालेल.
काय व्हिडिओ बनवायचं तुम्हाला?
आम्हाला ते भाषेवरनं विचारायचंय की तुम्हाला कुठली कुठली भाषा येते काय?
बाकी काय नाही.
हिंदी, मराठी, गुजराती.
तुम्ही इंडियन आहे?
मराठीमध्ये नवीन काय आहे? मी गुजरातीमध्ये बोलतो.
तुम्ही मुंबईमध्ये आहे. आणि मॅडम मॅडम मराठी येते? नाही. मेन पॉईंट तेच होता. फ्रेंच आम्हाला येत नाही, ते पण आम्हाला येत नाही.
आम्ही आहे ना
थोडी थोडी हा ट्रान्सफर करणार.
आता किती आहे?
फ्रेंच
किती लांब आहे?
अजून आहे तीस टक्के. कोण व्हिडिओ?
हा बनवतोय.
मॅडम मॅडम ना.
नाही ना, आम्ही
अच्छा, दम लागलाय सर्वांना. चालेल, thank you. ज्यांना येते त्यांना.
जाऊया पाण्यात. हा पूर्ण पूर्ण तलाव आहे, पूर्ण तलाव आहे एवढा. सक्त मनाई आहे पाण्यात जायला. सक्त मनाई असल्या कारणाने काही करू नका.
या धुक्यामुळे दिसत नाही.
तू दगड पाहिजे.
समोरची बघ व्हिडिओ शॉट ते बघ.
हा भाई भेटले भेटले भेटले, हे बाई हे भेटले. कुठे गेले का?
एकटाच आहे तो.
कोण आहे? कंचावडे आहे ना?
हा एकटाच आहे.
कुठे कुठे आहे तो? कुठे गेला?
हा पुढे गेला आणि हे इथं असतील कुठेतरी.
हा बघ कंचवडे खाली वाटते ते.
थंडी.
ते बोलते आव्हान.
बाहेर आलो ना मी घरात, चाललो ना कपडे घालून. पहिला घर फ्रेश चाललाय चालू.
ए तमाने घरी काय वर चल.
जा जाऊ नको, विषय नाही.
त्या गंगासागर तलावाची माहिती आपण आपण घेणार आहोत त्या गंगासागर तलावाची जाऊन. म्हणून तर आवर्जून सांगावं असं वाटतं येणाऱ्या शिवभक्तांना की ज्यांच्यामुळे आपण गडकिल्ले पाहतोय, आपण हे स्वराज्य पाहतोय, काय विसरलं पाहिजे ते राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ साहेबांना. म्हणून आवर्जून सांगावं असं वाटतं की राष्ट्रमाता राजमाता आपण जन्माला नसता आलात तर अंगणापुढे दिसते नसती तुळस, राजा आपण जन्माला नसता आलात आमच्या घराच्या बाजूला एक मंदिर, त्या मंदिरावर दिसते नसते आम्हाला तिथे उंच उंच कळस.
अमोल,
ते विचारते ना की बाबा तू कामावर येत नाही टायमावर आणि इन्क्रीमेंट कुठल्या टायमाला.
सर्वजण थंडावलेत.
प्लेट प्लेट एक एक प्लेट खोल.
आगे कोणता बघून बोला.
पकड ना बाबा, एक एक देतोय तर दे. कोणा
कशाला ठेव ठेव ठेव.
तुम्ही खाणार मग कपडा थंडी वाजायला लागली हातात.
आणि तो बडा बघितला. स्वराज स्वराज संदीप मेस्त्री
जोरात अर्ध का?
ये तुला नको.
मेस्त्री
ये गेला.
बस होते बस होते.
बसमध्ये राहणार नाही, ते संपवणार लोक.
खाली बस.
महाराजांनी एवढे असताना हात नाही.